नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionवरती. आज तुमच्यासाठी खूप सुंदर अशा डिझायनर साडींचं कलेक्शन घेऊन आले मैत्रिणींनो. तुम्हाला या साड्या पाहायला दिसत आहे खूप सुंदर अशा आकर्षित व रॉयल खूप आकर्षित कलर ऑप्शन तुमच्यासाठी उपलब्ध आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला या साडीचं नाव सांगते. ही खूप सुंदर अशी सॉफ्ट सिल्कपासून बनलेली मऊ मुलायम पोत व अतिशय हलक्या फुलक्या वजनाची बांधणी साडीचे कलेक्शन खास तुमच्यासाठी. बांधणी साडीमध्ये तुम्हाला सात ते आठ रंगांमध्ये या साड्या उपलब्ध आहे. तुम्ही लग्न, पार्टी व तसंच कुठल्याही शुभप्रसंगी अगदी सहजपणे ही साडी कॅरी करू शकतात. तुम्ही ही साडी हमखास खरेदी करत उत्सुक असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या परचेस करू शकता. दुसरा देखील हा सुद्धा बांधणीचाच प्रकार आहे. खूप सुंदर अशा गोल्डन जरी वर्क या साडीच्या बॉर्डरवरती करण्यात आले आहे व व्हाईट रंगांचे शेड व डिझाईन तुम्हाला या परिपूर्ण साडीवरती पाहायला मिळते. सेम रंगाचा ब्लाऊज पीस व खूप सुंदर असा वेल शेडमध्ये सुद्धा या साड्या उपलब्ध आहे. मैत्रिणींनो, खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साड्या तुम्ही फक्त Marathi Collectionवरती पाहता. व्हिडिओ असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा.